आता बऱ्याच ठिकाणी आपण ऐकतो की मोहर गळून पडतो किंवा कळ्या गळून पडतायत. मग अशा टायमिंगला खरा उपयोग हा मधमाशीचा आहे, पण <clears throat> आपल्याला त्या गोष्टीबद्दल जास्त माहिती नसल्यामुळं आपण केमिकल फवारण्या जास्त प्रमाणात घेतो किंवा ग्रोथ हार्मोन्स वगैरे एक्स्ट्रा कुठले तरी देतो आणि की कळ्या जास्त निघतील किंवा कळ्या गळणार नाहीत असं आपण बघतो. पण ॲक्च्युली मधमाशी तिथं पाहिजे. मधमाशी जर गेली तर परागीभवन होणार आहे. परागीभवनाचा जर रेट आपण पाहिला तर काही पिकं अशी आहेत की त्यामध्ये परागीभवनाला जर मधमाशा नसतील तर फळच येऊ शकत नाहीत. त्याच्यामध्ये आपल्या परिसरामध्ये जर पाहिलं तर डाळिंबाला आपल्याला मधमाशी लागते, गोटकांदा असेल, शेवगा असेल, सूर्यफूल असेल, अशा वेगवेगळ्या भरपूर फुलांना, भरपूर झाडांना आपल्याला मधमाशी लागते. तर ह्यामध्ये पॉलिनेशन सगळ्यात मेन पर्पज आहे. आणि आपलं जे काही कृषी विज्ञान केंद्र बारामती आहे, जे ICARच्या अंतर्गत जो काही आपला प्रकल्प चालू आहे त्या अंतर्गत आपलं काम आहे की जे काही शेतकरी आहेत ह्यांना परपरागीभवनासाठी आपण कृषी विज्ञान केंद्रामार्फत आपण ह्या पेट्या प्रोव्हाइड करतो.